नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आंबाड्याच्या भाजीची रेसिपी, तीही गावच्या पारंपरिक पद्धतीनं बनवलेली आणि माझ्या आईच्या हातची खास रेसिपी. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आंबाड्याची भाजी आपल्याला स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे आणि पूर्वतयारी म्हणून मी हे हरभरे आणि शेंगदाणे हे रात्रभर भिजत ठेवले होते. तर ही भाजी आपल्याला एक तांब्याभर पाणी घेऊन त्याच्यामध्ये छान अशी शिजवून घ्यायची आहे. एक 10 ते 15 मिनटं मंद आचेवरती ही भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. हे बघा, ही भाजी शिजल्यावरती ही अशी दिसते. तर ही भाजी आपल्याला अगदी फारही शिजवायची नाही आहे, नाहीतर मग आपल्याला पिळतानाही व्यवस्थित पिळता येत नाही. आणि भाजी शिजत टाकतानाच मी जे हरभरे आणि शेंगदाणे रात्रभर भिजवून घेतले होते तेही शिजवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला ही भाजी पिळून घ्यायची आहे. या पद्धतीनं आपल्याला ही भाजी छान अशी पिळून घ्यायची आहे. पिळल्यामुळं या भाजीतील जो आंबटपणा आहे तो कमी होतो. हा जो फेस आहे तो ह्या भाजीच्या आंबटपणामुळे येतो. तर अशी आपल्याला छान अशी ही भाजी पिळून घ्यायची आहे या पद्धतीनं. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे ज्वारीचा कूट. तर हा एक 2 ते 3 चमचे ज्वारी मी मिक्सरला अशी ओबडधोबड फिरवून घेतलेली आहे आणि त्याची अशी भरड करून घ्यायची, मोठी मोठी, जास्तही बारीक नाही करायची. त्यासोबत 1 चमचा जिऱ्याची पूड घेतलेली आहे मी इथं. आणि आता फोडणीसाठी एक 2 चमचे तेल आणि त्यामध्ये 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यासोबत हिरवी मिरची, जसं तुम्हाला तिखट आवडत असेल त्याप्रमाणे, आणि ही भाजलेल्या जिऱ्याची पूड त्यामध्ये टाकायची आहे. त्यासोबत एक चिमूटभर हिंग आणि पाव चमचा हळद आपल्याला यामध्ये घालायची आहे. लसणीचा वापर तुम्ही यामध्ये कमी जास्त प्रमाणात करू शकता, पण जर तुम्ही जास्त लसूण जरी वापरले तरी काही हरकत नाही. लसणीचा या भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो. तर आपल्याला ही फोडणी मस्त अशी परतून घ्यायची आहे. आणि आता याच्यामध्ये 2 ते 3 वाट्या गरम पाणी घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकते आहे ज्वारीची भरड जी आपण करून घेतली होती ती एक 3 ते 4 चमचे ही भरड टाकून घेतलेली आहे. आणि अशी छान मिक्स करून आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे.
शिजवताना मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाहीतर मग ही जी भरड आहे ती खाली चिकटते भांड्याला. त्यासोबत चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि एक 5 ते 10 मिनिटं मंद आचेवरती मध्ये मध्ये अशी ढवळत ही ज्वारीची भरड आपल्याला अगदी छान शिजवून घ्यायची आहे. एक 10 मिनिटानंतर ही ज्वारीची भरड आपली छान अशी शिजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हे शिजवून घेतलेले हरभरे आणि शेंगदाणे आपल्याला मिक्स करायचे आहेत. त्याचसोबत जी आंबाड्याची भाजी आपण शिजवून पिळून घेतली होती ती याच्यामध्ये घालायची आणि हे सर्व आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं. यावेळी गॅस अगदी मंद आचेवरती ठेवायचा आणि छान असं ढवळून हे मस्त एकजीव करून घ्यायचं सर्व मिश्रण. आणि छान असं एकजीव झाल्याच्या नंतर एक 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवरती वाफ काढून घ्यायची. 2 ते 3 मिनिटं शिजवल्याच्या नंतर ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर या पद्धतीने आंबाड्याची भाजी तुम्ही नक्की करून पहा. गावच्या अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली ही आंबाड्याची भाजी बनवून नक्की पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.